आज आपण बोलणार आहोत स्टाफ सिलेक्शन कमिशनची नवीन जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीबद्दल. मल्टीटास्किंग स्टाफ अँड हवालदार ह्या टाईपची पदं निघलेली आहेत. तर ही पदं का आहे, त्यांचा जॉब प्रोफाईल काय असतो, कुठे जॉईनिंग मिळते, त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागतं, ह्या सर्व गोष्टी आपण इथं बघणार आहोत. ओके, तर आज एक आपण नवीन व्हिडिओ आणत आहोत. ऑलरेडी स्टाफ सिलेक्शन कमिशनची CGL जाहिरात जी आहे ती आउट झालेली आहे, त्याच्यावरती आपण डिटेल व्हिडिओ पण बनवलेला आहे, त्याचे फॉर्म भरायला चालू आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि सोबत आणखी SSC जाहिरात आलेली आहे ती म्हणजे MTS आहे, म्हणजे आपण याला मल्टीटास्किंग स्टाफ म्हणतो. तर ही जाहिरात काय आहे आपल्याला डिटेल समजून घेण्यासाठी आज आपण इथं आहोत. तर आपण कंप्लीट ह्याचं डिस्कशन करणार आहोत इथे. तर मी तुमच्यासमोर आहे जी एस पवार, आपल्या सर्वांचं विद्या प्रबोधिनीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतोय. चला तर मागचा व्हिडिओ आपण चालू करूया. बघा, तर स्टाफ सिलेक्शन कमिशन हे काय आहे मी डिटेलमध्ये ऑलरेडी ह्याच्या आधी पण सांगितलेलं आहे, तुम्हाला कदाचित माहिती पण असेल. तर ही पदं काय आहेत आपण पहिला समजून घेऊया. तर सर्वप्रथम हे समजून घ्या की ह्या पदांना कोणती मुलं एलिजिबल आहेत. ज्या मुलांचं दहावी झालेलं आहे, जे कोणी दहावी कंप्लीट केलेत, मग तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असाल, बारावी कंप्लीट केलं असाल, तुम्ही एलिजिबल आहे. आणि जी मुलं रिसेंटलीच दहावी झाले ते पण एलिजिबल आहेत, कारण ह्यासाठी क्वालिफिकेशन फक्त आणि फक्त दहावी आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे जॉब आहेत, एक आहे M T S, M T S म्हणजे काय मल्टीटास्किंग स्टाफ, आणि एक आहे हवालदार. आता हवालदार म्हणजे काय, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल वगैरे असं म्हणतात ते आहेत का, तर ती लाईन नाही आहे. तर इथं दोन त्यांनी डिपार्टमेंट मेन्शन केले, एक आहे सीबीआयसी डिपार्टमेंट आणि एक आहे सीबीएन डिपार्टमेंट. सीबीआयसी म्हणजे काय, Central Board of Indirect Taxes and Custom, आणि सीबीएन म्हणजे सेंट्रल बोर्ड ऑफ नार्कोटिक्स म्हणतात. तर तुम्ही ह्या डिपार्टमेंटला ॲज अ हवालदार म्हणून जॉईन करू शकता. म्हणजे सिम्पली समजा की जे ऑफिसर लोक असतात त्यांच्यासोबत तुम्ही जाताय वगैरे, हवालदार म्हणजे सिम्पली वर्दीवाला माणूस, त्यांचा इथं लोगो वगैरे येतो बघा, कदाचित तुम्ही बघितला असाल वगैरे, राईट. तर ही लोक यांच्यासोबत असतात, म्हणजे एकदम ग्राउंड लेवलचे तुमचे ते जॉब आहेत, म्हणजे ग्रुप डी लेवलचे जॉब आहेत. आता ग्रुप डी लेवल म्हणजे पण बरेच जण घाबरतात, असं कुठले जॉब आहेत, साफसफाई वगैरे असला काही प्रकार आहे का, तर नाही. तर जे क्लीन स्टाफ असतो तो वेगळा असतो. इथं जे ग्रुप डी लेवलचे जॉब आहेत ते फार चांगले जॉब आहेत. भारत सरकारचा प्युअर हा जॉब आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा. याच्यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफची जी सिलेक्ट होणारी मुलं आहेत ह्यांना जॉब कशा टाईपचा मिळतो बघा, जे काही ऑफिसेस आहेत सरकारी ऑफिसेस सेंट्रल गव्हर्नमेंटचे, इथं तुम्ही ग्रुप डी लेवलचे काम करता म्हणजे काय करता, समजा लाईक फायलिंगचे कामं असतात, एखादा ऑफिसर बसलाय समजा, त्याला एखादं फाईल पाठवायचं आहे दुसऱ्या ठिकाणी, तर ते घेऊन जाणं वगैरे, राईट, किंवा एखाद्या ठिकाणी डॉक्युमेंट्स आणणं वगैरे, लाईक ऑफिस वर्क. ओके, तर ही सर्व कामं हे करत असतात MTS ची मुलं, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो मल्टीटास्किंग, जी नॉन टेक्निकल असतात. दहावी झालाय म्हणजे चालतो, काही अडचण नाही, तर नॉन टेक्निकल आहात तुम्ही, तर तुम्हाला ही सर्व कामं दिली जातात, तर त्यालाच आपण म्हणतो मल्टीटास्किंग स्टाफ. आणि काय हवालदार, हवालदार म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, जे काही ऑफिसर्स वगैरे आहेत, जे व्हिजिटला वगैरे जातात त्याच्यासोबत जे जाणारी लोक आहेत, आपण त्याला हवालदार म्हणतो, लाईक सपोर्टिंग स्टाफ. ठीक आहे, तर ह्या पदांसाठी बंपर वेकन्सीज निघलेले आहेत आणि फार चांगली संधी आहे, तर तुम्ही सर्वजणाला एलिजिबल आहे. आता मला काही मेसेज पण असे लागलेत की सर आमचं ग्रॅज्युएशन झालंय, आम्ही या पदांना अप्लाय करू शकतो का, तर डेफिनेटली करू शकताय. आता बरेच जण असंही म्हणतील की सर ग्रॅज्युएशन झाले, दहावीवरनं पोस्ट आहे, तर नक्कीच ग्रुप डी लेवलच्या पोस्ट आहे, जरा एकदम साध्या पोस्ट आहेत वगैरे म्हणतात, तर आम्ही याला अप्लाय करायचं का, तर नक्कीच करा, फार फार चांगल्या पोस्ट आहेत. कारण मी काय म्हणतोय बघा इथे की कॉन्फिडंट असणं वेगळं आणि ओव्हर कॉन्फिडन्स असणं वेगळं, तर तुम्ही ऑलवेज कॉन्फिडंट असणं महत्वाचं आहे. कारण तुम्ही जर ह्या एक्झामला सिलेक्ट होत नाही आणि म्हणताय की मी ह्या पदाला अप्लाय करू का नाही, तुमची तयारी कितपत आहे मला तुम्ही चेक करा. उद्या सिलेक्शन झाल्यानंतर जायचं का नाही नंतरचा विषय, ॲटलिस्ट पहिला सिलेक्शन तरी घ्या, बरोबर आहे. तर एक संस्था आहे, त्याची जाहिरात निघाली होती, त्या संस्था त्या जाहिरातीला जवळजवळ मी सांगेन की सतरा मुलांनी अशी मुलं होती अप्लाय केलेली जी एम बी झाली होती आणि पदं शिपाईची होती. म्हणजे शिपाई पदाला अप्लाय करणारी सतरा ऍप्लिकेशन आले होते जे एम बीचे ऍप्लिकेशन होते. म्हणजे आजकाल भारतामध्ये बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की सगळ्यांना गव्हर्नमेंट जॉब पाहिजे आहे, बरोबर. आणि गव्हर्नमेंट जॉब तर काय सगळ्यांना मिळणार नाही, लिमिटेशन्स आहेत. इंडियाचे पॉप्युलेशन कंपॅरिझनमध्ये आणि गव्हर्नमेंट जॉबच्या कंपॅरिझनमध्ये हे कुठेच नाहीत गव्हर्नमेंट जॉब. तर मी म्हणेन की फार कमी मुलांना सिलेक्शन्स मिळतात. ही रियालिटी आहे, हे आपण रियालिटी ऍक्सेप्ट करून गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की तुम्ही जर ह्या पदांना अप्लाय करत असाल तर तुमच्या माइंडमध्ये क्वेश्चन असला पाहिजे. कारण बघा, एकदा जर तुम्ही गव्हर्नमेंट सिलेक्शन जर घेतला असाल कुठल्याही प्रकारामध्ये तर नक्कीच तुमची येणारी पिढी सुधारते, येणारे सगळे लोक सुधारतात. तर हा गव्हर्नमेंट जॉबचा फायदा आहे. त्यामुळे तुम्ही इथं असा विचार करू नका सर मी या पदांना अप्लाय करू काय नको. अप्लाय करा, ऍटलीस्ट पहिला सिलेक्शन घ्या आणि सिलेक्शन झाल्यावर जायचं का नाही नंतर बघा. उद्या तुमच्याकडे कुठलाच चान्स नाही, कुठलीच ऑफर नाही, तर नक्कीच तुम्ही MTS जॉईन करू शकता. आणि तुमच्याकडे अनेक ऑप्शन्स आहेत सिलेक्शन झाल्यानंतर, तर तुम्ही नक्कीच एखादा जो बेस्ट ऑप्शन आहे त्याला निवडू शकता. ओके, तर हा पॉईंट तुमच्या इथे क्लिअर झाला असेल. आता मी तुम्हाला सांगितलं जर फॉर्म भरायचा असेल तर कधीपासून भरू शकता, सत्तावीस जून पासून ऑलरेडी फॉर्म भरायला चालू झाले, ते तुम्ही भरू शकता एकतीस जुलै ह्या तारखेपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर यांचे एक्झाम काय लगेच नाही, त्यांचे एक्झाम त्यांनी क्लिअरली सांगितले, मी हायलाईट केले त्या सर्व गोष्टी. तर एक्झाम होणार आहेत ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये, म्हणजे धरून चला की ऑक्टोबर नोव्हेंबर म्हटले की नोव्हेंबरमध्ये एक्झाम होते. ठीक आहे. तर एक्झाम लांब आहे, अराउंड तुमच्याकडे एक चार महिने वेळ आहे, चार महिन्यामध्ये तुम्ही अभ्यास करू शकता, एक्झाम क्रॅक करू शकता. एक्झाम प्रोसेस लेंदी नाहीये, एकच परीक्षा आहे, ओनली वन एक्झाम ना, प्रीमेन्स वगैरे असली का झंझट आहे, एकच एक्झाम आहे, डायरेक्टली सिलेक्शन आहे. ओके, तर याला इंटरव्ह्यू नसतो, सेकंड एक्झाम नसते, ओनली वन एक्झाम. तर एक्झाम प्रोसेस कशी आहे, अगेन पुढची स्टेज काय वगैरे काय आहे का आपण सगळं इथं समजून घेणार आहोत. तर पुढे जाऊया. हा, अगेन इथे एक महत्त्वाचा पॉईंट मेन्शन केला, date of window for application form corrections म्हटले. जसं मी CGL मध्ये पण, CGLच्या व्हिडिओमध्ये पण या गोष्टी मी डिस्कस केले. जर का फॉर्म भरते तुमच्याकडे काहीतरी मिस्टेक झाले आणि नंतर तुमच्या लक्षात आलं की आपण ही करेक्शन करायला पाहिजे, पण समजा फॉर्म डेट क्लोज झाले हे नंतर तुमच्या लक्षात आलं, तर SSC परत ही वेबसाईट ओपन करते करेक्शनसाठी. ते म्हणतात की तुमच्याकडे काही चुका झाल्या असेल तर बाबा करेक्शन करून घ्या. आणि यासाठी त्यांनी दोन डेट्स अनाऊन्स केलेले आहेत, सोळा ऑगस्ट आणि सतरा ऑगस्टला पुन्हा फॉर्मची लिंक ओपन होईल. फॉर्म भरण्यासाठी नाही, जे फॉर्म भरले त्यांना करेक्शनसाठी, करेक्शन करायचं असेल तर तुम्ही जाऊन तिथे करेक्शन करू शकता. ठीक आहे. आणि काही अडचण असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉल करून विचारू शकता की what form भरते एखादी क्वेरी वगैरे आली तर, पण सहसा क्वेरी येणार नाही, मी सगळ्या गोष्टी ते क्लिअर करेन. पुढे जाऊया. पुढे आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते वेकन्सीज किती आहेत बघा. तर वेकन्सीज टोटल आठ हजार तीनशे सव्वीस जागा डिक्लेअर झालेत. यामध्ये जी प्युअर MTS च्या जॉब आहेत, मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजे हवालदार सोडून जे काही ऑफिस वर्क आहे ग्रुप डी लेवलचं, तर नक्कीच मी म्हणेन की याच्या ज्या पोस्ट आहेत त्या चार हजार आठशे सत्याऐंशी जागा निघल्या पूर्ण भारतभर. आणि हवालदार जे सीबीआयसी आणि सीबीएन डिपार्टमेंटमध्ये लागतील तर यांच्यासाठी ज्या जागा डिक्लेअर झाली त्या तीन हजार चारशे एकोणचाळीस जागा डिक्लेअर झाल्या. तर तुम्ही चूज करू शकताय जे काय आहे. तर टोटल आठ हजार तीनशे सव्वीस जागा आहेत. अराउंड त्या थोड्या वाढू पण शकतात किंवा एवढ्याच जागा आहेत असं आपण समजून जाऊया आणि याची तयारी करूया. भरपूर जागा आहेत, नक्कीच चांगल्या जागा आहेत. ठीक आहे. आता पुढे अगेन ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत हे आपण इथं बघू शकतोय बघा. तर ह्या जाहिरातीला जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर याच्यासाठी जो एज ग्रुप आहे तो आहे अठरा ते पंचवीस. बघा मी काय म्हटलं, यासाठी जो एज ग्रुप आहे तो किती आहे? अठरा ते पंचवीस. म्हणजे अठरा वय पूर्ण पाहिजे, अठरा चालू आहे चालणार नाही, अठरा पूर्ण पाहिजे. आणि तुमचं जास्तीत जास्त वय असू शकते पंचवीस, म्हणजे तुमचा एज ग्रुप हा अठरा ते किती मधला पाहिजे? पंचवीस मधला पाहिजे. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ पण त्यांनी सांगितले की तुमचा जन्म हा कधी नंतरचा असायला पाहिजे आणि कधीच्या आत असायला पाहिजे. तर ह्यामध्ये बघा त्यांनी क्लिअरली सांगितले दोन ऑगस्ट एकोणीशे नव्याण्णव चा नंतरचा जन्म तुमचा पाहिजे. ओके, म्हणजे ह्याच्या आधीचा जन्म चालणार नाही आणि तुमचा दोन हजार सहाच्या आधीचा जन्म पाहिजे, म्हणजे नव्याण्णवच्या नंतर आणि दोन हजार सहाच्या आधी. तर ह्या एज ग्रुपमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. सिंपल भाषेमध्ये तुमचं वय अठरा पूर्ण पाहिजे आणि ते जास्तीत जास्त असू शकते पंचवीस. ठीक आहे, जनरल कॅटेगरीच्या मुलांसाठी आणि जी कॅटेगरीचे मुलं आहेत त्यांना गव्हर्नमेंटच्या रूलनुसार रिलॅक्सेशन आहे. म्हणजे एखादा एस सी कॅटेगरीचा मुलगा आहे आणि ज्याचं वय अठ्ठावीस आहे समजा, एक्झाम देऊ शकतो का? हा देऊ शकतो. तर जास्तीत जास्त अटेम्प्ट किती, किती एज लिमिट आहे? पंचवीस. मग पंचवीस अधिक पाच वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकतो, म्हणजे वयाच्या तीस पर्यंत देऊ शकतो. क्लिअर आहे. आणि बाकी कॅटेगरीच्या रूल्सनुसार त्यांना अटेम्प्ट वाढतात. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्ही सर्वजण मला जे बघताय यांचा एज ग्रुप इथं बसतोय असं म्हणेन मी. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही व्हेरीफाय करू शकता. तर ह्या पीडीएफची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तुम्ही ते बघू शकता डिटेलमध्ये. आता आपण आणखी पुढे जाऊया. आता याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत त्या काय आहेत बघा की crucial date for claim S S T O B C E W S P W B D status हे आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस. म्हणजे याचा अर्थ काय, जर समजा एखादा ओबीसी कॅटेगरीचा मुलगा आहे आणि तो अप्लाय केलाय आणि अप्लाय केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपल्याकडे सर्टिफिकेट नाही आहे किंवा सर्टिफिकेट एक्सपायर झालेलं आहे वगैरे, तर ह्या केसमध्ये तो नंतर सर्टिफिकेट काढला असेल तर तो त्याचं ऍप्लिकेशन उद्या रिजेक्ट होऊ शकते, सिलेक्शन झालं असेल तरी पण. कारण एस एस सीने क्लिअरली सांगितलंय एकतीस जुलै दोन हजार चोवीसच्या आत तुमच्याकडे डॉक्युमेंट्स तयार पाहिजेत. म्हणजे तुमचे अजून पण डॉक्युमेंट तयार नसेल तर काढा ते जाऊन, कारण अजून एकतीस जुलै आलेली नाही आहे. मी ज्यावेळेला हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आज तारीख आहे अराउंड काहीतरी नऊ जुलै, तर तुम्ही जर का समजा हा दहा जुलै जर व्हिडिओ बघितला तरी तुमच्याकडे अराउंड वीस दिवस आहेत, तर तुम्ही ह्या दोन वीस दिवसामध्ये फॉर्म भरू भरून तुम्ही हे सर्टिफिकेट काढू शकता. म्हणजे सिंपल भाषेमध्ये असं लक्षात ठेवा, तुमच्याकडे जे काही कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स आहेत हे तयार असले पाहिजेत एकतीस जुलैच्या आत. कारण जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट्स काढता त्याच्यावरती डेट असते, ते डॉक्युमेंट कधी इश्यू झालेलं आहे. ओके, म्हणजे तुमचं डॉक्युमेंट हे एकतीस जुलैच्या नंतरचं नसायला पाहिजे. उद्या सिलेक्शन होऊन पण तुमचे उद्या नंतर तुम्ही डॉक्युमेंट दाखवलंय त्यांना, पण ते तुम्ही नंतर काढलाय तर तुमचं सिलेक्शन होणार नाही, रिजेक्ट करतील. सिलेक्शन झाले पण रिजेक्ट करतील, घेणार नाहीत तुम्हाला. तर हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, तुमच्याकडे कुठले सर्टिफिकेट आहे हे एकतीस जुलैच्या आतचं असलं पाहिजे. अगेन त्याच्यानंतर पुढे पुढे महत्वाच्या गोष्टी काय आहेत बघा याच्यामध्ये. एसेन्शियल क्वालिफिकेशन ॲज ऑन एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला तुमच्याकडे दहावी असली पाहिजे असं ते म्हणतात, दहावी पूर्ण पाहिजे. A candidate must have passed matriculation examination on that particular date च्या आधी, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आधी तुमच्याकडे दहावी पूर्ण असली पाहिजे, म्हणजे तुम्ही दहावी पास पाहिजे. मग तुम्ही ग्रॅज्युएशन केलंय, बारावी केलंय, काही अडचण नाही, तुम्ही अप्लाय करू शकताय, पण मिनिमम दहावी पूर्ण पाहिजे. आता बरीच मुलं असं म्हणजे सर आमचं मग दहावी चालू असेल, काही जण पालक फोन करतील आणि म्हणते सर आमच्या मुलग्याची दहावी चालू आहे तर तो अप्लाय करू शकतो का? तर नाही.
दहावी पूर्ण पाहिजे, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला तुमचा रिझल्ट आलेला असला पाहिजे. त्याच्या आधी तुम्ही जर दहावी चालू तुमचा रिझल्ट हा एक ऑगस्टच्या नंतर येणार आहे तर तुम्ही एलिजिबल नाही. तर तुम्ही दहावी कंप्लीट केलेली असली पाहिजे. मग तुम्ही बारावी कंप्लीट केलाय, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलाय, पीजी कंप्लीट केलाय, काही अडचण नाही, तुम्ही अप्लाय करू शकता ह्या एज ग्रुपमध्ये बसत असेल तर. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर कमीत कमी वय तुमचं अठरा, जास्तीत जास्त पंचवीस, तुमच्याकडे दहावी पूर्ण असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे बरेच जण असे म्हणते सर आमचं दहावी झालेलं पण आमचं वय अठरा नाही आहे, तर तुम्ही एलिजिबल नाही आहे. दहावी पण पूर्ण पाहिजे आणि वय पण तुमचं जे आहे ते अठराच्या पुढे पाहिजे, तरच तुम्हाला एलिजिबल आहे. कारण रूलनुसार तुम्हाला माहिती असेल अठराच्या वरच्या लोकांनाच प्राऊड म्हटलं जातं किंवा मेच्युअर म्हटलं जातं सिम्पल भाषेमध्ये, म्हणजे मेच्युअर कॅटेगरीमध्ये येतात ते, म्हणजे ते जॉब करण्यासाठी एलिजिबल आहेत. अठराच्या खाली जी मुलं आहेत त्यांना जॉबवरती ठेवणं हे अव म्हणजे हे कायद्यानुसार चुकीचं आहे. तरी गव्हर्नमेंट पण हा रूल फॉलो करत आहे, कारण गव्हर्नमेंटने रूल बनवलेला आहे, बरोबर आहे. हा, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढे जाऊया आपण. तर S S C dot government dot in जाऊन तुम्ही प्रोफाईल क्रिएट करून ह्या फॉर्मला अप्लाय करायचा आहे. आता पुढे बघा, फॉर्म फी किती आहे फॉर्म भरते वेळी, तर तुम्ही जनरल कॅटेगरीची मुलं मेल असाल आणि एस सी ओबीसी कॅटेगरीचे मुलं असाल, जनरल कॅटेगरी आणि ओबीसी कॅटेगरीचे तुम्ही मुलं असाल मेल, तर तुम्हाला फॉर्म फी आहे शंभर रुपये. आणि बाकी कुठल्याही कॅटेगरीचे तुम्ही असाल तर तुम्हाला फॉर्म फी माफ आहे, तुम्हाला एक रुपये पण फॉर्म भरते वेळी भरायचं नाही. वुमेन असाल कुठल्याही कॅटेगरीचे तर फॉर्म फी माफ आहे, एक्झाम्प्टेड आहे. म्हणजे कंप्लीट वुमेन्सना फॉर्म फी एक रुपये पण नाही आहे, ते झिरो रुपयेच आहेत. फॉर्म डायरेक्टली तुमचा सबमिट होतो, एक्झाम फी तुम्हाला याची गरज नाही. पण तुम्ही मेल आहे कुठल्या कॅटेगरीचे, जनरल आणि ओबीसी कॅटेगरीचे, तुम्हाला फॉर्म फी भरावी लागेल किती, शंभर रुपये. ओके, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढे आणखी महत्वाच्या गोष्टी पुढे काय काय आहेत बघा. आता ह्याच्यामध्ये तुमच्या आसपास एक्झाम कुठे होतात, तर तुमच्या जिल्ह्याला होतात. आता फॉर एक्झाम्पल मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करालोय महाराष्ट्रामध्ये kolhapur या ठिकाणी, तर kolhapur ला ह्याच्या एक्झाम्स होतात. ओके, तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये यांच्या एक्झाम होतात, सगळीकडे यांचे एक्झाम सेंटर आहेत. ठीक आहे, कर्नाटका केरळ रिजन तुम्ही निवडला, जर का समजा तर तुमची ह्या ठिकाणी एक्झाम होतील. तुम्ही जर वेस्टर्न भाग निवडला, वेस्टर्न म्हणजे महाराष्ट्राच्या मध्ये, तर वेस्टर्न रिजन डब्ल्यू आर असं फॉर्म भरते वेळी येईल तुमच्याकडे, दिसेल तुम्हाला. तर दादरा अँड नगर हवेली, दमन अँड दीव, गोवा, गुजरात, महाराष्ट्र, तर हे सगळे एक्झाम सेंटर इथं कव्हर केले. तर तुम्ही महाराष्ट्रामधून असाल, kolhapur ठिकाणी असाल तर नक्कीच तुम्ही kolhapur एक्झाम सेंटर निवडू शकता. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. ठीक आहे, तर यांचं हे ऑफिस कुठे आहे वगैरे ह्या झोनचं हे सगळं दिले तिथे, तर हे काय तुमच्यासाठी कामाचं नाही आहे. आता पुढे महत्वाचं म्हणजे अगेन याच्यामध्ये काय सांगितलं बघा, स्कीम ऑफ एक्झामिनेशन, एक्झाम होणार कशी, तर एक्झाम होणार कशी तर फार महत्वाचं आहे. एक्झाम स्ट्रक्चर कसं आहे. The post of M T S, the examination will consist of computer based examination. Complete ही परीक्षा ऑनलाईन आहे, ऑफलाईन होत नाही. आधी ऑफलाईन वगैरे होत होतं, पण आता कम्प्लिटली ऑनलाईन झालेलं आहे सगळं. And for the post of Havaldar, the examination will consist of C B E, okay, आणि फिजिकल एफिशियन्सी टेस्ट. जे सीबीई म्हणजे काय, computer based examination and physical efficiency test and physical standard test. म्हणजे याचा अर्थ असा आहे, तुम्ही जर MTS ह्या पदांना अप्लाय केला असाल तर तुमची फक्त परीक्षा आहे आणि मेडिकल टेस्ट होते.
पण तुम्ही हवालदार ही प्रेफरन्स दिला असाल तर तुम्हाला काय काय द्यायचं आहे बघा, एक परीक्षा द्यायची आहे आणि एक परीक्षेनंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होते. कारण हवालदार म्हटले की थोडंसं फिटनेसच्या गोष्टी येतात, तर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल स्टँडर्ड टेस्ट ह्या गोष्टी होतात. मग तुम्ही म्हणा स्ट्रिक्टली जसं पोलीसला वगैरे या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात, रनिंग वगैरे या सगळ्या गोष्टी, तर असं घेत आहे का? तर नाही. सिम्पल ह्याची फिजिकल टेस्ट आहे, कशी आहे मी ते पुढे सांगणार आहे. हा, पण हे कोणासाठी आहे? फक्त हवालदार पदांसाठी. जर का तुम्ही MTS ला अप्लाय केला असाल तर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट वगैरे का नाही, जस्ट परीक्षा आहे, संपला विषय, आणि document verification, medical test done. आता पुढे जाऊया आपण. आता कॉम्प्युटर एक्झामचे बघा एक्झाम कशा आहे, मग ते हवालदार असेल किंवा तुम्ही हवालदार पदाला प्रेफरन्स दिला आहे किंवा तुम्ही MTS पदाला प्रेफरन्स दिलाय कसंही, तर तुमची परीक्षा कशी आहे बघा, दोन सेक्शनमध्ये एक्झाम होते, म्हणजे एकच परीक्षा, ओनली वन एक्झाम. एका दिवसामध्ये तुमचे दोन सेक्शन त्यांनी केलेत, म्हणजे एकच एकदा एक्झाम लॉग इन झाले की दोन्ही एक्झाम होतील, दोन्ही सेक्शन होतील. तर only one exam, pre mains वगैरे असला काही प्रकार नाही, फक्त एकच प्रकार आहे. ओके, टायर वन एक्झामिनेशन, ठीक आहे. तर याच्यामध्ये दोन सेशन आहेत, सेशन वन आणि सेशन टू म्हटले. सेशन वन मध्ये त्यांनी दोन विषय ठेवले, एक आहे न्यूमरिकल म्हणजे गणिताचा भाग आणि एक आहे रिझनिंग म्हणजे लाईक बुद्धिमत्तेचा भाग. तर याचे क्वेश्चन असतात तीस आणि याचे क्वेश्चन वीस आहेत आणि साठ साठ मार्क्स आहेत, म्हणजे एक क्वेश्चन हा तुमचा तीन मार्काचा बनतो. लक्षात आले? एक क्वेश्चन किती मार्काचा आहे? तीन मार्काचा. आणि याला वेळ दिलाय तुम्हाला किती मिनिटं? पंचेचाळीस मिनिटं. आणि जे काही समजा एलिजिबल कॅन्डिडेट स्क्राईब वगैरे घेतात, असे काही पीडब्ल्यूडी कॅन्डिडेट असतात, त्यांना साठ मिनिटं वेळ आहे, पण जनरली सगळ्यांना पंचेचाळीस मिनिटं वेळ आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी. आणि लगेच तुमचं हे सेक्शन लॉक झाल्यानंतर, सबमिट झाल्यानंतर दुसरा सेशन लगेच चालू होईल तुमचा, ज्यामध्ये जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश सेशन आहे. जनरल अवेअरनेस म्हणजे काय, ज्यामध्ये मेजरली SSC चे पाच विषय येतात स्कूलिंग लेवलचे, म्हणजे एनसीईआरटी लेवलचे म्हणतो मी, जसं की एक आहे history, geography, polity, economics and science. याच्यावरती यांचा भर असतो जास्त प्रश्न विचारण्यामध्ये. तर असे प्रश्न तुम्हाला पंचवीस गावतील, ज्याला आपण जनरल अवेअरनेस इथं म्हणतोय. आणि एक आहे इंग्लिश लँग्वेज. या चार विषयामध्ये सगळ्यात सोपा कुठला विषय असेल तर SSC मध्ये इंग्लिशच येतं. ओके, SSC मध्ये इंग्लिश एकदम सिम्पल येतं, स्पेलिंग मिस्टेक वरती वगैरे प्रश्न असतात, ह्याची स्पेलिंग काय, ह्याची स्पेलिंग काय वगैरे, राईट स्पेलिंग आपल्याला चूज करायची असते. हा सगळा पेपर हा ऑब्जेक्टिव्ह आहे, डिस्क्रिप्टिव्ह वगैरे काही नाही, कम्प्लिटली ऑप्शन तुम्हाला टिक करायचे आहे, बस एवढंच. ओके, तर याचे पंचवीस क्वेश्चन आहेत, पंच्याहत्तर मार्क्स आहेत, याचे पंचवीस क्वेश्चन पंच्याहत्तर मार्क्स, म्हणजे पन्नास क्वेश्चन आहेत पण दीडशे मार्क्स आहेत. म्हणजे एक क्वेश्चन तुमचा अगेन तीन मार्काचा आहे, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सिलेक्शन कशावरती आहे तर सेशन दोन वरती आहे. सेशन दोन वरती तुमचं सिलेक्शन आहे, सेशन वन चे मार्क्स काउंट होत नाही. सेशन वन हे फक्त क्वालिफाईंग आहे. म्हणजे इथं दुर्दैवाची गोष्ट असं म्हणावं लागेल की रिझनिंग आणि मॅथ्सचे मार्क्स तुम्ही मिळवणार हे कुठेच काउंट होणार नाही, त्याला फक्त तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे. तर तुम्ही मॅक्झिमम मार्क्स मिळाला त्याला काहीच फायदा नाही. तुम्ही जनरल कॅटेगरीचे मुलं असाल आणि तुम्हाला समजा त्यांचा क्रायटेरिया जो आहे ते एवढे मार्क्स पडले असेल तर तुम्ही पास, तसं आपला विषय तुम्ही त्याला क्वालिफाय करताय, पण ह्यातले मार्क्स काउंट होणार नाही. म्हणजे ह्याचा अर्थ तुमचं सिलेक्शन कशावरती होणार, सेशन दोन वरती, ज्यामध्ये दोनच विषय आहेत, एक आहे जनरल अवेअरनेस आणि एक आहे इंग्लिश लँग्वेज. म्हणजे पंच्याहत्तर अधिक पंच्याहत्तर म्हणजे दीडशे, म्हणजे तुमचं सिलेक्शन एक किती मार्कावरती होणार म्हटलं मी, दीडशे मार्कावरती होणार. आणि सेशन वनला निगेटिव्ह मार्किंग नाही, सेशन दोनला निगेटिव्ह मार्किंग आहे. इथं तुमची कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग होत नाही सेशन वन मध्ये, म्हणजे तुम्ही चुकीचं सॉल्व्ह केलं म्हणजे वजा होईल का, तर नाही. कुठे म्हणतो मी, सेशन वन मध्ये. पण सेशन दोन मध्ये जर का तुम्ही चुकीचं सॉल्व्ह केलं असेल तर निगेटिव्ह मार्किंग आहे, वन थर्ड इथं निगेटिव्ह मार्किंग आहे. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, तर आता आपण पुढे जाऊया.
आता पुढे अगेन ह्याच्यामध्ये दिलेत बघा त्यांनी, तर काय काय दिलेत बघूया. There will be no negative marking in session one. जसं मी आत्ताच म्हटलं की सेशन वन मध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, पण in session two there will be negative marking of one marks for each wrong answer. म्हणजे सिम्पली एक क्वेश्चन हा तीन मार्काचा आहे, तर एक चुकला की तुमचा एक वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. Candidates are therefore advised to keep this in mind while answering the questions. तर वन थर्ड तुमचं निगेटिव्ह मार्किंग आहे सेशन दोनला, ज्याच्यावरती तुमचं सिलेक्शन आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण पुढे जाऊया. सिलेबस काय बघा, सिलेबस एकदम सोपा आहे. स्कूल बेस्ड सिलेबस त्यांनी ठेवला आहे. तुम्ही जे काय दहावीपर्यंत शिकला आहे ह्या सर्व गोष्टी. तर न्यूमेरिकल म्हणजे गणिताच्या भागामध्ये काय काय आहे ते, गणित हा जो विषय आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय सिलेबसमध्ये असणार आहे एक्झामसाठी, तर हे तर बघा दिले त्यांनी. तर problems related integers, whole numbers, L C M, H C F, arithmetic operations, BODMAS, हे सगळं लहानपणी शिकतोय आपण. Percentage, ratio, time and work, direction, inverse proportion, average, interest, profit loss, discount, area perimeter, okay, किंवा जिओमेट्रिकल फिगर किंवा जिओमेट्री सिम्पल भाषेमध्ये, डिस्टन्स, लाईन्स अँड अँगल्स, मेन्सुरेशनचा पार्ट, किंवा इंटरप्रिटेशन ऑफ सिम्पल ग्राफ्स म्हणजे डेटा इंटरप्रिटेशन वगैरे, स्क्वेअर, स्क्वेअर रूट वगैरे. तर ह्या सर्व पर्टिक्युलर टॉपिक्सवरती इथं मॅथ्सवरती क्वेश्चन्स बनतील. त्याच्यानंतर सेम रिझनिंगला त्यांनी काय दिलेत बघा, व्हर्बल आणि नॉन व्हर्बल दोन्ही भाग इथं असतो. जसं की एक आहे अल्फा न्यूमरिक सिरीज, सिम्पल भाग, कोडिंगचा भाग असतो अल्फाबेट्सवरती, अॅनालॉजी, सिमिलॅरिटी वगैरे असे प्रश्न, डायरेक्शनचे क्वेश्चन, त्याच्यानंतर जम्बलिंगचे क्वेश्चन, प्रॉब्लेम सॉल्विंगचे क्वेश्चन, नॉन व्हर्बल लाईक याच्यामध्ये पिक्चर स्टडीज वगैरे येतं, एखादा पिक्चर टाकला जातो, तर हा पिक्चर असा आहे, पुढचा असा आहे, तर पुढचा पिक्चर कसा आहे वगैरे असे इथे प्रश्न असतात. ओके, कॅलेंडर क्लॉकवरती ते क्वेश्चन येतील, एज कॅल्क्युलेशनवरती वगैरे प्रश्न येतील. तर हे रिझनिंग आहे. जनरल अवेअरनेसमध्ये जसं मी म्हटलं history, geography, polity, economic science वगैरे येतं, हे दिलेत बघा ते. तर सोशल स्टडीजमध्ये history, geography, art, culture, civics, economics, general science, environmental studies up to शब्द वापरला त्यांनी तर टेन्थ स्टँडर्ड, म्हणजे दहावीपर्यंत तुमचं जे काही तुम्ही शिकलाय त्या लेवलचेच तुम्हाला इथं विचारायचं. ठीक आहे. आता इंग्लिश लँग्वेज जसं मी म्हटलं की सगळ्यात सोपं आहे, तर ग्रामरचा भाग, रिडिंग कॉम्प्रिहेन्शनचा भाग ज्याला आपण पॅसेज म्हणतो, आणि वोकॅबलरी ह्या सर्व गोष्टींवरती विचारात घेऊन इथं क्वेश्चन बनवले जातात. तर याच्यामध्ये चार विषयामध्ये इंग्लिश हे खरोखरच सोपं आहे. जनरल अवेअरनेसचं कसं असतं, थोडंफार आपल्याला लक्षात येत नाही वगैरे, थोडा गॅप वगैरे पडतो, पण ठीक आहे, थोडंफार तुम्ही चांगले अभ्यास केला असाल, एखादं चांगलं बुक रेफर केला असाल, बरीच मार्केटमध्ये बुक्स अवेलेबल आहेत, तर डेफिनेटली तुम्ही ह्या एक्झामना क्रॅक करू शकता. आता पुढे बघा, याच्यामध्ये अजून फिजिकल एफिशियन्सी टेस्ट कोणासाठी, हवालदार पदासाठी. जर का तुम्ही हवालदार पदाला निवडलं असाल तर तुम्ही मेल कॅन्डिडेट, मुलगा आहे समजा, तर मुलग्यासाठी काय काय टेस्ट आहेत बघा. परीक्षा तर तुम्हाला द्यावं लागेल, परीक्षानंतर तुमची काय होणार आहे, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, त्याला पीईटी म्हटले त्यांनी. तर मुलगा असाल तर वॉकिंग म्हटलंय, वॉकिंग म्हणजे चलणं, वॉकिंग म्हणजे काय म्हणायचं आहे, चलणं, रनिंग नाही. तर तुम्हाला सिम्पली तुमचं वॉकिंग चेक केलं जाईल. मुलगा असेल तर सोळाशे मीटर इन पंधरा मिनिट म्हटले, आणि मुलगी असेल तर एक किलोमीटर वीस मिनिटं, म्हणजे वीस मिनिटामध्ये एक किलोमीटर तुम्हाला चालायचं म्हणतात ते, मुलगी असेल तर. आणि मुलगा असेल तर सोळाशे मीटर, तर ह्या केसमध्ये पंधरा मिनिटामध्ये सोळाशे मीटर चालणं काहीच नाही, तुम्ही आरामात चालू शकता, आरामात चालला तरी एवढं कव्हर होऊ शकतं. ठीक आहे. आणि दुसरं आणखी काय, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हटले, पीएसटी म्हटले त्याला. बघा हे सगळं जे काही चालू आहे सेकंड भाग, तर हे हवालदार पदासाठी आहे. तर याच्यामध्ये हाईट अँड चेस्ट आणि हाईट अँड वेट म्हणते, म्हणजे मुलगा असेल तर हाईट अँड चेस्ट चेक केले जाईल आणि मुलगी असेल तर हाईट अँड वेट चेक केलं जाईल. तर मुलगा असेल तर हाईट आहे one fifty seven point five centimetre पाहिजे म्हणतात ते, ओके. आणि चेस्ट तुमची एक्सपांडेड, जसं की आपण त्याला फुगून म्हणतो, एटी वन सेंटीमीटर असली पाहिजे. तर हे कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्कीच तुम्ही ह्या पदांना एलिजिबल आहे. आणि फिमेल असेल तर हाईट आहे one fifty two centimetre, okay, आणि वेट म्हटले त्यांनी फोर्टी एट के जी, म्हणजे फोर्टी एट के जी तुमचं वेट असायला पाहिजे. बघा, यावेळेला मी ही नोटिफिकेशन बनवते, त्याच्या आधी मला एक मुलगीनं फोन करून विचारत होतं की सर माझं वजन अडतीस आहे, मी एलिजिबल आहे का? ओके, तर माझ्याकडे मला सांगा, तिचं वय जर अडतीस असेल तर ती एलिजिबल आहे का? तर इथं मुलींसाठी वेट त्यांनी क्लिअरली बघा, मुलींचं वेट नॉर्मली कमी असतं मुलांच्या तुलनेमध्ये, कंपॅरिझनमध्ये. तर मला असं वाटतं की त्यांनी जे वेट सांगितले ते ते विचारात घेऊनच वेट दिले आहेत. हे जर मुलग्याला वगैरे वजन एवढं पाहिजे म्हटलं असतं तर एवढं कमी ठेवले नसतं, ते पंचावन्न वगैरे ठेवले असते किंवा पन्नास प्लस ठेवले असते. पण मुलींना फोर्टी एट के जी म्हटले त्यांनी, म्हणजे relaxable by two K G in the case of बऱ्याच गोष्टी इथं सांगितल्यात. म्हणजे फोर्टी एट के जी आपलं वजन पाहिजे धरून चला. म्हणजे जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल, ज्यावेळी ह्या गोष्टी होतील त्या वेळेला तुमच्याकडे फोर्टी एट के जी वजन असलं पाहिजे. समजा आज तुमचं वजन मी म्हणतो अडतीस आहे, चाळीस आहे, पण ज्यावेळी ह्या गोष्टी होतील त्यावेळी बराच वेळ आहे अजून. नोव्हेंबरमध्ये यांची परीक्षा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी व्हायला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल कधी पण होऊ शकतात. तर पुढे बराच वेळ असतो, तोपर्यंत तुम्ही बरंच विचार करून बरेच चांगलं खाऊन वगैरे वजन वाढवू शकता सिम्पल भाषेमध्ये. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर मुलींसाठी काय कंडिशन आहे आणि मुलीं मुलग्यांसाठी काय कंडिशन आहे. तर फिजिकल टेस्ट जे काय आहेत ह्या दोनच आहेत तिथं. एक म्हणजे वॉकिंग आणि दुसरं आहे हाईट अँड चेस्ट मुलांसाठी, आणि मुलींसाठी हाईट अँड वेट आहे. तर ह्या गोष्टीमध्ये तुम्ही बसताय सगळेजण असं म्हणून. ठीक आहे, आता हे लक्षात आलं असेल तुमच्या. तर आता बाकीच्यामध्ये काय महत्वाच्या गोष्टी आहेत बघा. त्या बाकीच्या याच्यामध्ये महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये असणार आहेत हायलाईट केलेल्या. मी सर्व गोष्टी हायलाईट केलेल्या आहेत ज्या महत्वाच्या आहेत. बाकी हे टिपिकल एस एस सीची जाहिरात आहे, रेग्युलर जसे येते त्या पद्धतीनं. आता यामध्ये पुढे तुम्हाला गावेल डॉक्युमेंट्स वगैरे जे काय तुमचे रेडी करून ठेवा. ओके, तर बाकी याच्यामध्ये काही महत्वाचं नाही आहे. हां, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही लॉग इन करते वेळी तुमची स्क्रीन वगैरे, जेव्हा तुम्ही एस एस सी वेबसाईटला जाल तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला लॉग इन करावं लागेल, साइन अप करावं लागेल. तुम्ही आजपर्यंत कधी एस एस सीचा प्रोफाईल यूज केला नसाल तर साइन अप करून तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करावं लागेल, रजिस्ट्रेशन नंबर घ्यावा लागेल आणि रजिस्ट्रेशन वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करावा लागतो. मी सांगितलं बघा, पहिल्यांदा स्क्रीन अशी ओपन होईल, रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड तुम्हाला टाकावा लागेल, त्याच्या पुढे मग वन टाइम पासवर्ड येईल वगैरे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बघून जावा. स्क्रीनशॉट टाकले त्यांनी एस एस सी वाले, ते स्क्रीनशॉट टाकले की फॉर्म भरते तुमच्या काय काय गोष्टी लागतील, जसं की तुमचं नाव टाकणार, आधार कार्ड नंबर टाकणार, आयडेंटिटी कार्ड कुठला असेल, हे सगळं विचारतात ते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ते खाली बघू शकता, फॉर्म भरते वेळी काय काय येणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही एक माइंडसेट घेऊन फॉर्म भरू शकता. तर तुम्ही जवळजवळ लास्टला जर इथं खाली आला की सर्व काही त्यांनी इथं स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत, फॉर्म भरते वेळी कुठल्या गोष्टी येणार आहेत. तर ही कंप्लीट नोटिफिकेशन होती जे मी तुमच्यासोबत मी डिस्कस केलेलं आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनचे. ओके, तर जरूर तुम्ही हा फॉर्म भरावा असं म्हणेन मी, कारण ह्या फॉर्मला क्वालिफिकेशन एकदमच त्यांनी कमी ठेवलेलं आहे, दहावी आहे. त्यामुळे जी मुलं दहावी झालीत, पुढचं कुठले तुम्ही काही शिक्षण केलं असाल, तुम्ही सर्वजण याला एलिजिबल आहे. नक्की चांगला जॉब आहे तुमच्याकडे. आफ्टर टेन्थ एवढी चांगली संधी कुठल्याही कमिशनकडून घेतली जात नाही. तर ही एक मात्र अशी एक्झाम आहे ती दहावी झालेल्या मुलांना जॉब देते, ते पण डायरेक्टली भारत सरकारचा. ओके, तर नक्कीच तुमच्या सगळ्या क्वेरी इथे क्लिअर झाल्या असतील असं म्हणतो मी. जरी तुमच्या काही क्वेरीज असतील तर तुम्ही तो व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकताय, सर मला ह्या गोष्टी नाही समजलेल्या आहेत किंवा ह्या गोष्टी काय आहेत वगैरे, तर त्याला मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन नक्कीच. तोपर्यंत आपण इथं थांबूया. चला, thank you.